हॅलो, आज सरकारनं जी झाड वृक्ष 10 कोटी वृक्ष लागवडीची घोषणा केली, सरकार हे त्यांच्या मर्जीतल्या मंत्र्याच्या मर्जीतल्या ठेकेदाराला वृक्ष लागवडीचं कॉन्ट्रॅक्ट देते आणि ते कॉन्ट्रॅक्ट फक्त झाडं लावतं पानकाळ्यामध्ये, नंतर त्याच्याकडे कोणीच पाहत नाही. रोडच्या कडाकडाला झाडं लावतात, इतके झाडं लावले, इतके लाख लावले, इतके करोड लावले, पण आजपर्यंत सरकारनं दरवर्षी ठेका देतं. सरकारने त्या ठेकेदाराला विचारायला पाहिजे, अरे बाबा तू हा ठेका घेतला, तू झाडं लावले, त्याच्यापैकी तू त्या झाडाचं संगोपन किती दिवस केलं आणि ते झाडं किती मोठाले झाले. रोडच्या कडाला झाडं लावायचे, त्याच्याकडे परत पाहायचं नाही. दरवर्षी जनतेचाच पैसा खर्च करायचा, जनतेला खड्ड्यात घालायचं आणि मंत्र्या संत्र्याच्या मर्जीतले लोक मोठे करायचे. कशाला कॉन्ट्रॅक्ट देतात, कशाला झाडं लावता? तुम्हाला जर झाडंच लावायचे तर रोडच्या कडाच्या शेतकऱ्याला त्याचं वावर मोजायचं, तू 10 फुटावर झाड लाव का 15 फुटावर झाड लाव. अशा शेतकऱ्यांना त्या शेतकऱ्यालाच त्याचं कॉन्ट्रॅक्ट देऊन टाकायचं का तू पाणीसुद्धा घालीन आणि ते झाडं संगोपन करीन त्याचं, आणि तो फायदा त्या शेतकऱ्याला द्या. त्या झाडाचे काय मोबदला होईन तो त्या दरवर्षी त्या शेतकऱ्याच्या महिन्याच्या महिन्याला त्या शेतकऱ्याच्या नावावर द्या. निव्वळ ठेकेदाराला पैसे देतात आणि ठेकेदाराला मोठं करतात. आजपर्यंत त्या कोणत्याही रोड घ्या, महाराष्ट्रात सरकारला कोणत्याही रोडला सांगावा का किती झाडं लावले, दरवर्षाचं रेकॉर्ड बघा. निव्वळ झाडं लावित्यात, सोडून देतात, ठेकेदाराला पैसा देतात. अहो तसाच त्या ठेकेदाराला पैसा देऊन मोठं करा ना, कशाला झाडं लावता? माझी सरकारला एकच कळकळीची विनंती आहे का तुम्हाला जर झाडं लावायचे असेल, सगळे रोड हिरवेगार करायचे असेल तर त्यासाठी रोडच्या कडाच्या शेतकऱ्यालाच तुम्ही त्याचं परमिशन द्या. 10-5 झाडं त्या शेतकऱ्याला द्या, त्याला सांगा बाबा हे तू झाडं लाव आणि याचा मोबदला आम्ही तुला महिन्याच्या महिन्याला किंवा वर्षाच्या वर्षाला देऊ. 5 वर्षामध्ये सगळे रोड हिरवेगार होतील. नसता सरकारच्या तिजोरीवर ना घाला घालू नका आणि वृक्षारोपणाचं आम्हीच जनतेला दाखवू नका आणि पैसा लुबाडू नका, एवढीच माझी सरकारला विनंती आहे.